प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 ऑगस्टच्या भागामध्ये मुक्ता आता खाली पडलेली असते आणि ती उठायचं काही नाव घेत नसते. मुद्दामच मुक्ताने हे सगळं केलेलं असतं जेणेकरून आदित्य तिला हात देईल आणि त्यांच्यामधली दरी कुठेतरी थोडीशी तरी कमी होईल. आणि मुक्ता म्हणते, आधी अरे बघतोयस काय, मला हात दे ना, मला उठायला त्रास होतोय. आणि त्यामुळे सागर, इंद्रा आणि लकी तिघ जण फक्त पाहत बसलेले असतात, कारण मुक्ताला उठवायला कुणीच येत नाही. आणि त्याच वेळेला मुक्ता परत म्हणते, अरे आधी बाळा काय बघतोयस, मला हात दे ना, मला उठायला मदत कर ना. इंद्रा आणि आता इकडे सागर दोघांना असं वाटतं की आता अजिबात काही आधी हात देत नाहीये, पण मुक्ताची जादूच अशी असते, तिच्या आवाजामधली आर्तताच अशी असते की लगेचच आदितीला हात देतो आणि मुक्ताने जिंकलेलं असतं. आदितीला हात देतो, हात देऊन मुक्ताला वरती उठवतो आणि आता मुक्ताकडे पाहत इकडे सागरला खूप आनंद होतो. तो विचार करतो, यांच्या मनात जी गोष्ट ह्या घेतात ना ती गोष्ट या नक्कीच पुरी करतात. मग आदित्य हात देतो, मुक्ताला उठवतो, मुक्तावरती उठते आणि त्यानंतर तिकडे धावत पळत सागर आणि इंद्रा येतात. सागर इंद्रा आल्यावरती मुक्ता आवाज देऊन सईला सुद्धा बोलवते, सई बाळा, सई बाळा बाहेर ये बरं, असं म्हणत ती सईला आवाज देते. तोपर्यंत सई बाहेर आलेली असते. सई बाहेर आल्यावरती मग ती म्हणते, काय ग मुक्ताई? यावरती आता मुक्ता सांगते, मला तुमच्या दोघांचीही मदत हवी आहे. म्हणजे आज आपल्यासाठी खास दिवस आहे ना, म्हणजे रक्षाबंधनचा प्रोग्राम आहे की नाही आज आपला. नारळी पौर्णिमेला आपण आपल्या दारासमोर छानपैकी रांगोळी काढायची आहे. तुम्ही दोघं जण मला मदत कराल का? मला बाकी सगळी खूप सारी तयारी करायची आहे, तर तुम्ही रांगोळी काढाल का? यावर ते आदित्य म्हणतो, मला काही रांगोळी काढता येत नाही. मुक्ता म्हणते, नाही नाही, यात काही फारसं मोठं नसतं, चित्र काढायचं असतं आणि त्या चित्रामध्ये आपण रंग भरतो ना, त्याऐवजी रांगोळीचे रंग भरायचे, बस इतकं साधं सोपं असतं. त्यावरती इंद्रा म्हणते, हो तर आपण सगळ्यांनी असंच करायचं. आधी तू आणि सई आम्हाला मदत करा रांगोळी काढायला, तुम्ही दोघांनी रांगोळी काढलीत की आम्ही सगळं बाकीचं आतलं आटपतो. मुक्ता त्यांना समजावून सांगते. मग सई म्हणते, कसली रांगोळी काढू मी मुक्ताई? मुक्ता सांगते, तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये तू रांगोळी काढ, ती म्हणजे समुद्राची, समुद्र, लाटा आणि तुला जे काही चित्र वाटतंय अशी काहीतरी सीनरी तू काढलीस तरी सुद्धा चालेल, असं म्हणत मुक्ता सईला समजावून सांगत असते. आदित्य सुद्धा रांगोळी काढण्यासाठी मात्र आता तयार होतो आणि दोघं जण रांगोळी काढण्यासाठी निघतात. मग त्यांच्यासोबत सागर सुद्धा रेडी होतो आणि रेडी होऊन सागर सुद्धा आता रांगोळी काढण्यासाठी बाहेर येतो. तिघ जण मिळून छानपैकी रांगोळी काढायला लागतात. इकडे मुक्ता पण त्यांचा आता रांगोळी पाहायला लागते.
सईने छानपैकी नारळाचं झाड काढलेलं असतं, खाली माती, त्यावरती छानपैकी इकडे आता सूर्य, असं काहीतरी डोंगर, अशी सीनरी आता सईने छानपैकी ड्रॉ केलेली असते आणि आदित्य सुद्धा तिला या सगळ्यामध्ये मदत करत असतो. तिघ जण रांगोळी काढत असतात. मग तिकडे मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती ती सुद्धा या तिघांना जॉईन होते आणि चौघ जण मिळून छानपैकी रांगोळी काढायला लागतात. तोपर्यंत हे सगळं पाहण्यासाठी तिकडे चिडलेली सावनी येते. सावनी लपून छपून हे सगळं पाहत असते की चाललंय तरी काय, म्हणजे ह्या आदित्यवरती मुक्ताने भुरळ तरी काय टाकली. आणि तोपर्यंत हे सगळं सागर पण पाहत असतो आणि तो मनातल्या मनात म्हणत असतो, खरंच मुक्ता तुम्ही तर जादूगर आहात, जादूगर. म्हणजे तुमचं किती कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तुम्ही आदित्यवरती खरंच जादूच करून टाकलेली आहे. असं म्हणत सागर आता प्रेमाने कौतुकाने हे सगळं पाहत असतो आणि हे सगळं रागाने पाहत असते ती म्हणजे सावनी. आणि सावनी विचार करते की या आदित्यला इतकं काही मी बोलले होते तरी सुद्धा इतकं बोलल्यावरती सुद्धा हा हे काही करायचं थांबतच नाहीये. म्हणजे याला सांगितलं होतं की त्या मुक्ताच्या नादी लागू नको, ती जे काही सांगेल ते ऐकू नको, तरी हा गेलाच कडवणाला तिच्याकडे. असं म्हणत चिडलेली सावनी आता राग राग करत असते आणि त्यावेळेला ती आता आदित्यला नजरेने इशारा करते की लवकरात लवकर रूम मध्ये ये. आदित्य घाबरतो आणि नक्की हिला झालंय तरी काय असा विचार करत तो आता तिच्या रूम मध्ये निघतो. तोपर्यंत सागर सुद्धा आपल्या रूम मध्ये येतो. सागर ज्या वेळेला रूम मध्ये येतो त्यावेळेला पाहतो तर काय, तिथे काही गोष्टी आता सजवून ठेवलेल्या असतात, काही ड्रेसेस वगैरे असतात. सागर म्हणतो, हे ड्रेस कोणाचे आहेत? मुक्ता म्हणते, हे ड्रेस ना हे तुमचेच असणार ना, बाकी कोणाचे हे ड्रेस असणार आहेत? यावरती सागर म्हणतो, काय माझ्यासाठी ड्रेस आणलेत तुम्ही? आणि त्यावरती मुक्ता म्हणते, हो तुमच्यासाठीच ड्रेस आहेत. यावरती सागर म्हणतो, कोणी आणले हे ड्रेस? तर मुक्ता सांगते, त्या समोरच्या आहेत ना वरच्या आपल्या काकी, त्यांनी ड्रेस आणले. सागर म्हणतो, अच्छा समोरच्या काकींनी का, मग ठीक आहे. यावरती मुक्ता म्हणते, सागर अर्थातच मी हे ड्रेस आणले असणार ना, दुसरे हे ड्रेस कोण आणणार आहे? असं म्हणत ती आता सागरला ओरडते. सागर म्हणतो, अच्छा अच्छा, नाही नाही, मला असं वाटलं की तुम्ही मागच्या वेळेला जाणून बुजून मला गिफ्ट आणलं नव्हतं ना, तर मला असं वाटलं की आत्ता तुम्ही मला गिफ्ट का आणाल? यावरती मुक्ता म्हणते, अच्छा अच्छा, म्हणजे ते सीईओचं बोललेले होते ते तुम्हाला आठवलं का? नाही नाही, पण हे ड्रेस मीच तुमच्यासाठी आणलेला आहे. असं म्हणत मुक्ता आता तो ड्रेस त्याला हातात देते. त्यावरती आता मात्र हातात घेतल्यावरती ड्रेस लगेचच इकडे आता सागर म्हणतो, दोन ड्रेस, एकासारखे दोन ड्रेस तुम्ही आणलेत? त्यावरती मुक्ता म्हणते, हो तर, म्हणजे आता तुम्हाला आणि आदित्यला दोघांसाठी मी सेमच ड्रेस आणलेले आहेत. असं म्हणत मुक्ता आता ते ड्रेस इकडे समोर घेते आणि म्हणते, आज पहिल्यांदा आधी आणि तुम्ही ट्विनिंग करायचं आहे, तुम्ही दोघांनी मिळून हे ड्रेस घालायचे आहेत. त्यावरती आता सागर म्हणतो, मग तुम्ही आणि सई सुद्धा छानपैकी तयार होणार आहात ना? म्हणजे मी ऐकलं बरं का की स्पेशल ड्रेस तुम्ही सईसाठी आणलायत आणि सई स्पेशल ड्रेस घालणार होती. यावरती मुक्ता म्हणते, हो, मी आधी छानपैकी सईला तयार करते आणि त्यानंतर सईला तयार केल्यावरती मग मात्र मी तयार होईन. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो, हो पण त्याआधी मला काहीतरी गिफ्ट पाहिजे बरं का. मुक्ता म्हणते, तुम्हाला आत्ता तर मी ड्रेस दिला ना, गिफ्ट काय गिफ्ट? यावरती सागर म्हणतो, ही साडी कोणासाठी आहे, तुम्ही ही साडी नेसणार आहात का? यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, ही साडी मी नाही नेसणार आहे, तर ही साडी सावनीसाठी आहे. मग सागरला खूप राग येतो आणि सागर म्हणतो, काय सावनीसाठी साडी, काय गरज पडलेली सावनीसाठी साडी आणण्याची? यावरती मुक्ता म्हणते, पुन्हा पुन्हा आपण त्याच गोष्टी उगाळत नको बसूया, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये जर का आपण आदित्यच्या समोर बाकी सगळ्यांनी छानपैकी तयार झालं तर त्याला वाटेल ना की आपली आई तयार नाही झाली म्हणून यासाठी मी त्याला साडी आणलेली आहे. तर एक काम कराल का, तुम्ही ती साडी द्याल का? असं म्हणत आता ती सावनीला साडी द्यायला सांगत असते. सागर म्हणतो, पण मला तुम्ही काहीतरी अजून एक गिफ्ट हवं आहे आणि ते गिफ्ट असं साधं सोपं नको आहे, मला ना काहीतरी स्पेशल गिफ्ट हवे. यावरती मुक्ता म्हणते, स्पेशल गिफ्ट काय स्पेशल गिफ्ट हवे तुम्हाला? मग सागर मुक्ताच्या जवळ येतो आणि तिला किस करण्याचा प्रयत्न करतो आणि या सगळ्यामध्ये मुक्ता आता चक्क लाजते आणि त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात सागर म्हणतो, नाही नाही हा, आज माझं स्पेशल गिफ्ट घेतल्याशिवाय मी काही जाणार नाही, असं म्हणत तो मुक्ताच्या जवळ येतो. मुक्ता लांब जाते. सागर मात्र अधिकच रोमॅन्टिक झालेला असतो आणि मुक्ताच्या जवळ जवळ येताना मुक्ता त्याचा हात झटकून आता लांब जात असते. तर तिला जवळ खेचण्याच्या नादामध्ये सागर आपल्या जवळ ओढतो आणि तितक्यात बाहेरून आवाज येतो, मुक्ताई माझा स्पेशल ड्रेस कुठे आहे? आणि आता मस्तपैकी दोघांचा रोमॅन्टिक सीन चालू असताना मध्ये सईने येऊन सगळ्यामध्ये खोडा केलेला असतो आणि सई आल्यामुळे या दोघांचा रोमॅन्स तिथेच थांबतो. सई म्हणते, माझा ड्रेस दे की स्पेशल. यावरती मुक्ता म्हणते, हो तर चल तुला स्पेशल पैकी मी तयार करणार आहे, पण त्यासाठी तुझ्या बाबाला बाहेर जायला लागेल. सांग बरं तुझ्या बाबाला की आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जा, म्हणजे आपल्याला तयार होता येईल ना. सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी चाललो. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, सागर एक काम करा ना, जाता जाता ती सावनीची साडी घेऊन तुम्ही जा ना, सावनीची साडी घेऊन तिला द्या. असं म्हणत आदित्य आणि सावनी या दोघांचेही ड्रेस आता मुक्ता सागरच्या हातात देते आणि ते त्या दोघांना देण्यासाठी सांगते. मग सागर मुक्ता आणि सांगितल्याप्रमाणे दोघांचे ड्रेस घेऊन निघतो. निघता निघता मुक्ता म्हणते, तुम्ही तुम्ही स्वातीताई आणि यांचे गिफ्ट वगैरे झालेत का? यावरती सागर म्हणतो, हो, ते गिफ्ट ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलेत ना त्याचप्रमाणे गिफ्ट आपले रेडी आहेत, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही ज्याप्रमाणे मला सजेशन दिलं होतं ना तसेच गिफ्ट मी तयार ठेवलेत. असं म्हटल्यावरती मुक्ता खूप खुश होते. तोपर्यंत इकडे चिडलेली सावनी आता रागारागात बोलवते ती म्हणजे आदित्यला आणि ती म्हणते, काय रे, मी पाहिलं तिकडे तुझं काय चालू होतं ते. म्हणजे ती मुक्ता जरा काय गोड बोलली की झालं भुललास तू. म्हणजे आतापर्यंत फक्त सईला आपल्या गोड गोड बोलण्याने मुक्ता भुलवत होती. सईला ती गोड गोड बोलून मग सई तिच्या मागे मुक्ताई मुक्ताई करत फिरत होती. आता तू सुद्धा तिच्या मागे मुक्ताई मुक्ताई करत फिरणार का? यावर ते आता आदित्य सांगतो, नाही ग मम्मा, तू काहीतरी चुकीचा गैरसमज करून घेती आहेस. म्हणजे ना काय झालं, त्या खाली पडल्या होत्या, खाली पडल्यावरती त्यांनी माझ्याकडे हात मागितला, तर त्या खाली पडल्या असताना मी त्यांना हात देऊन उठवणं हे चुकीचं आहे का? आणि त्यानंतर त्यांनी मला डायरेक्टली विचारलं की तू रांगोळी काढशील का आदित्य? मी त्याला नाही म्हणू शकलो नाही. आणि त्यातच सई तिकडे आली, सईने पण मला आग्रह केला की मला रांगोळी काढायला मदत करशील का आधी दादा? आता सई माझी बहीण आहे ना, मग या सगळ्यामध्ये तिची मदत मी इतकी तरी करायलाच पाहिजे ना मम्मा, तू असा का विचार करते आहेस? यावरती सावनी म्हणते, बरोबर आहे, तू सुद्धा त्या सईसारखाच मुक्ताई मुक्ताई करत तिच्या मागे फिर आणि मग तिचा हेतू सफल होईल. तुला कळत नाहीये, ती ना तुला त्या सईप्रमाणे आपल्या अवतीभोवती गोल गोल गोंडा घोळत फिरवत राहणार आहे आणि तू फिरत राहणार आहेस. असं म्हणत असताना दोघांचे बोलणं चालू असताना तिकडे सागर येतो आणि सागरला बघितल्यावरती सावनीचा धक्काच बसतो. सावनी विचार करते, अरे बापरे, म्हणजे नेमकी सागरची एंट्री ही अशा वेळेला झाली की मी मुक्ताबद्दल वाईट बोलत होते, आदित्यच्या मनामध्ये भरवत होते, हे तर सागरनी ऐकलं नसेल ना. आता सावनीला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत सागर येतो आणि सावनीशी कोणताही भांडण्याचा मूड नसल्यामुळे तो आता आदित्यला आपल्या मिठीत उचलतो आणि आता त्याला सोफ्यावर ठेवतो आणि आधी, आज मी तुझ्यासाठी काय गिफ्ट आणले माहितीये का? हे बघ, आपल्या दोघांसाठी सेम सेम ड्रेस, ट्विनिंग केलेले ड्रेस आहेत ना. आज नारळी पौर्णिमा हे आपण दोघांनी छानपैकी ट्विनिंग केलेले ड्रेस घालायचे आहेत. आजच्या दिवसाला कोळी लोक असतात ना, कोळी पुरुष, ते सगळे हेच कपडे घालतात. आदित्य म्हणतो, काय, मी आतापर्यंत कधीच असे कपडे घातलेले नाहीत, मला खूप मज्जा येणार आहे. असं म्हणत आता मात्र इकडे आदित्य खूप खुश होतो आणि ते ड्रेस आपल्या हातात घेतो. तोपर्यंत हातामध्ये असलेली साडी सुद्धा सागर सावनीला देतात. सावनीला साडी दिल्यावरती सावनी आता म्हणते, सागर तू माझ्यासाठी साडी आणलीस? यावरती सागर म्हणतो, मी नाही आणली, मुक्ता मी आणलेली आहे. असं म्हणत सागर तिला फटकारतो आणि साडी देऊन आदित्यला तयार करण्यासाठी घेऊन जातो. दोघं जण छानपैकी ड्रेस घालायला लागतात. कोळीसारखा ड्रेस घालून दोघं जण अगदी डिट्टो कोळी दिसत असतात. इकडे सावनीला खूपच राग येत असतो आणि सावनीची चिडचिड होत असते. तोपर्यंत सागर त्याला कॅप घालतो आणि म्हणतो, बघ अगदी सेम टू सेम आपण दिसतोय की नाही, आणि का रे असं गालातल्या गालात का बरं तू हसतो आहेस? यावरती आदित्य म्हणतो, मी गालातल्या गालात हसतोय कारण ना या सगळ्यामध्ये मला इतकं छान वाटतंय ना, इतकं भारी वाटतंय. याच्या आधी मी कधीही कधीही असा ड्रेस घातला नव्हता आणि आज सेम टू सेम कोळ्यांसारखा ड्रेस घालून मी अगदी कोळी असल्याचाच मला फील येतोय. यावरती आता इकडे सागर म्हणतो, अरे कोळी असल्याचा फील म्हणजे काय, तू तर पक्का कोळीच आहेस की, मग कोळी असणारच ना, तू कोळी असल्यावरती फील काय घ्यायचा, असं म्हणत आदित्य आणि सागर दोघं जण खूप खुश असतात. आणि आता दोघं जण दोघांना इतकं खुश बघून आणि दोघांना कोळ्यांच्या वेशात बघून इंद्राच्या आनंदाचा पारावारच राहत नाही. इंद्रा दोघांकडे कौतुकाने बघते आणि बाप रे, दोघं जण किती छान दिसताय, म्हणजे या सगळ्यामध्ये दोघांची मला दृष्टच काढून टाकली पाहिजे. आधी बाळा कसला भारी दिसतोयस तू. आधी म्हणतो सई तयार झाली का? यावरती आता इकडे इंद्रा सांगते, हो मुक्ताने सईला तयार केलंय. मग सईला भेटण्यासाठी धावत पळत आता इकडे आदित्य बाहेर गेल्यावरती सागर म्हणतो, काय ग मुक्ता तयार झाल्या की नाही, बाकी सगळे तयार झाले की नाही? इंद्रा म्हणते, बाकी सगळे तयार झाले पण मुक्ताने आधी सईला तयार केले आणि आता ती तयार होते, तिला तयार होण्यासाठी थोडाफार तरी वेळ लागणारच ना. सागर म्हणतो, इतका का वेळ लागतोय? यावरती इंद्रा म्हणते, अरे बायकांना तयार व्हायला जनरली वेळ लागतो, तुझा काय हा उतावळेपणा, असं म्हणत इंद्रा आता सागरला चांगलीच दटावते. मग सागर इतका उतावळा झाला असतो की आपली बायको कशी दिसते कोळ्यांच्या पारंपरिक वेशामध्ये हे पाहण्यासाठी उत्सुक असलेला सागर धावत पळत बाहेर येतो आणि मुक्ताच्या रूममध्ये येतो. इकडे मुक्ता खूप सुंदर तयार झालेली असते आणि कोळ्यांच्या वेशात मुक्ता पण अगदी कोळीच दिसत असते. मग सागर येतो, मुक्ताला मागून मिठी मारतो आणि बाप रे, म्हणजे इतकं सुंदर कुणी कसं दिसू शकतं मला काही कळतच नाहीये आणि खरंच खूप तुम्ही छान दिसताय, अगदी कोळ्यांची बायको शोभताय बरं का, असं म्हणत सागर मुक्ताला मागून मिठी मारतो आणि तो म्हणतो, ज्या वेळेला तुम्ही बायका समोरच्या गोष्टीला नजर लागू नये म्हणून काय करता? मग मुक्ता आपल्या डोळ्यातलं काजळ काढते आणि सागरच्या कपाळाला लावते आणि म्हणते, म्हणजे कोणाची दृष्ट लागू नये म्हणून आम्ही काजळाचा टिळा लावतो. यावरती सागर म्हणतो, मला पण अगदी हेच करायचंय, म्हणजे आम्ही पुरुष ना, आम्ही पुरुष काही काजळ वगैरे लावत नाही ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी काजळ तर तुम्हाला लावू शकत नाही, पण हीच भावना माझ्या मनामध्ये आहे, इतकं कसं कुणी सुंदर दिसू शकतं आणि किती वेळा तुम्ही मला तुमच्या प्रेमामध्ये पाडणार आहात खरंच मला कळत नाहीये, खूपच तुम्ही छान दिसताय, असं म्हणत सागर मुक्ताचं कौतुक करत असतो आणि मुक्ताला म्हणतो, सकाळी आपलं राहिलेलं गिफ्ट आपल्याला द्यायचं आहे ना. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही स्वातीताई आणि कोमल यांच्यासाठी काय गिफ्ट केलं? सागर म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, त्यांचं गिफ्ट मी ऑलरेडी घेतलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, असं कसं मला न सांगता गिफ्ट घेताय? यावरती सागर म्हणतो, अहो आपलं जे डिस्कस झालंय ना तेच गिफ्ट मी घेतलंय. मग मुक्ता खूप खुश होते आणि सागर म्हणतो, आता माझं गिफ्ट, म्हणून सागर तिला आपल्या जवळ घेतो. त्यावेळेला सई येते, मुक्ताई ये ना तू पटकन बाहेर. यावरती सागर म्हणतो, मुक्ताई इकडे नाहीये.
त्यावरती आता मात्र इकडे मुक्ता म्हणते, गप्प बसा सागर, बाहेर सगळेजण आपली वाट पाहत आहेत, आपल्याला बाहेर गेलंच पाहिजे. असं म्हणत मुक्ता सागरचा हात बाजूला काढते आणि सगळ्यांच्या सोबत आता अन्न नारळी पौर्णिमेचा सण साजरा करण्यासाठी बाहेर येते. सगळ्यात पहिले स्वाती आता औक्षण करायला लागते. स्वाती औक्षण करते, छानपैकी राखी बांधते. राखी बांधल्यावरती मुक्ता आणि सागरचं ठरलेलं असतं ते गिफ्ट आता मात्र स्वातीच्या पुढे पोहोचतं. स्वातीच्या हातामध्ये पेपर आल्यावरती स्वाती म्हणते, हे काय भाई, हे कसलं गिफ्ट आहे? सावनी टोकून टोकून कसलं गिफ्ट दिलंय, कसलं गिफ्ट दिलंय म्हणून वाकून पाहत असते. तर स्वाती हातामध्ये पेपर घेते आणि भाई बोल ना, कसलं गिफ्ट आहे हे? यावरती सागर म्हणतो, अगं तू उघडून तर बघ, उघडून तर बघ नक्की त्याच्यामध्ये काय आहे ते. मग स्वाती ते पेपर उघडते आणि म्हणते, हे काय, आपल्या बाजूच्या टॉवरचे पेपर आहेत ना, तिथले फ्लॅटचे पेपर आहेत, कुणाचा आहे हा फ्लॅट, मला का हे पेपर the less? त्यानंतर पेपरवरचं नाव असतं स्वातीचं. स्वाती नाव वाचते आणि भाई तू हा मला टॉवरमध्ये घर दिलंयस, हे माझं घर आहे, असं म्हणत स्वातीच्या आनंदाचा, दुःखाचा आणि आनंदाश्रूंचा इतका पूर येतो की स्वाती रडायलाच लागते. भाई का असं केलंस, माझ्यासाठी घराची व्यवस्था केलीस, असं म्हणत आता स्वाती रडायला लागते. मुक्ताला पण हसू येतं. त्यावरती सागर म्हणतो, हो हे तुझं हक्काचं घर असणार आहे. स्वाती म्हणते, भाई तू माझा इतका विचार केलास की माझ्यासाठी हक्काचं घर देण्यासाठी तू इतकं सगळं केलंस, खरंच भाई तुझे किती आभार मानू मी. यावरती सागर म्हणतो, हे सगळं तुझ्या सिक्युरिटीसाठी केलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, हो. त्यावर सागर सांगतो, हे सगळं मुक्ताची आयडिया होती बरं का, मुक्ता आणि मी आम्ही दोघांनी डिस्कस करून हे सगळं केलेलं आहे, आवडलं ना तुला? यावरती स्वाती म्हणते, हो भाई मला हे सगळं खूप आवडलेलं आहे. त्यावरती सागर म्हणतो, हे बघ असं असलं ना तरी तू इथेच राहायचं आहे. मुक्ता म्हणते, हो म्हणजे तुम्हाला टॉवरमध्ये घर गिफ्ट दिलं म्हणून बॅगा भरून डायरेक्ट तिकडे जायचं असं नाहीये हा, ती फक्त तुमची भविष्याची सिक्युरिटी आहे, भविष्यामध्ये तुम्हाला सिक्युअर वाटावं यासाठी हे सगळं केलेलं आहे. याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही टॉवरमधून डायरेक्ट तिकडे राहायला जायचं आहे, तुम्ही इथेच राहायचं आहे. मग स्वाती येते आणि मुक्ता, तू या घरची लक्ष्मी आहेस, या घरची लक्ष्मी आहेस आणि माझ्या महादेवासारख्या भोळ्या भावाची तू पार्वती आहेस, तुझे जितके आभार मानू ना तितके थोडे आहेत. एकविरा आईचा आशीर्वाद आहेस तू आमच्या घरासाठी. एकविरा आईने आमच्या घरावरती काहीतरी वरदहस्त ठेवला असेल म्हणून तू ह्या घरामध्ये सून म्हणून आलीस. तुझ्यासारखी वहिनी लाभणं हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे आणि आज तुझ्यामुळे आमचं रक्षाबंधन साजरं होऊ शकलं. कोमल म्हणते, हो वहिनी, आज तुझ्यामुळे आज इतक्या वर्षांनी आम्ही आमच्या दादाला राखी बांधू शकलो. मुक्ता म्हणते, काय इतक्या वर्षांनी म्हणजे काय? यावरती मग स्वाती सांगायला लागते, कित्येक वर्ष दादूस रक्षाबंधनला घरीच येत नव्हता. कोमल सांगते, दादूसने इतके वर्ष आम्हाला राखीच बांधली नव्हती, कारण दादूस रक्षाबंधनला कधी घरी आलाच नाही. आज इतक्या वर्षाने तुझ्यामुळे दादूस रक्षाबंधनला घरी आहे, आमच्यासोबत रक्षाबंधन साजरे करतोय, आमच्यासोबत नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतोय. या सगळ्याचं क्रेडिट तुला जातं मुक्ता. यावरती स्वाती म्हणते, हो मुक्ता, हे सगळं क्रेडिट तुझं आहे. आज तू आम्हाला आमचा जुना भाऊ परत मिळवून दिलास. तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला थोडे आहेत. असं म्हणत दोघे जणी मुक्ताचं कडकडून कौतुक करत असतात, मुक्ताला मिठी मारत असतात आणि आई एकविरेचे आभार मानत असतात की असा भाऊ आणि अशी वहिनी आम्हाला मिळाली. इकडे झालं, सावनीची चिडचिड होते. काय हे मुक्ताचा जप, मुक्ताचा जप चाललाय ह्यांचा सगळा. म्हणजे ही स्वाती जरी बेअक्कलच आहे, आतापर्यंत बरी वाटत होती मला, पण आज तर अतकी बेअक्कल सारखी वागते, सारखा मुक्ताचा जप करते. हिला काडी मात्र अक्कल नाहीये. ही मुक्ता सगळ्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढती आहे. सगळेजण मुक्ताचे आभार मानतात. तोपर्यंत इकडे आता नारळी पौर्णिमा रक्षाबंधन साजरा करण्यासाठी मिहीर येतो. मिहीर आल्यावरती इकडे सावनी सांगते, तू माझ्या भावाचा वापर करून त्याला भाऊ बनवलंस, तुला ना भाऊ ना काय, आणि माझ्या भावाला भाऊ म्हणतेस. आणि ती पहिली राखी बांधायचा मान घेते. त्यावरती मिहीर म्हणतो, थांब, माझी मोठी बहीण मला राखी बांधेल. सावनी म्हणते, मीच तुझी मोठी बहीण आहे ना. यावरती मिहीर म्हणतो, नाही, मुक्ता बहिणी माझी मोठी बहीण आहे, तो मान तिचा आहे. पण मुक्ता काही राखी बांधायला पुढे येत नाही, सावनीला बांधायला सांगते. मग मिहीर उठतो, सावनीला बाजूला करतो, मुक्ताकडे येतो आणि मुक्ता वहिनी, हा मान तुझा आहे, तूच माझी पहिली मोठी बहीण आहेस आणि पहिली राखी बांधायचा मान तुझा. असं म्हणत तो आता सावनीला डावलून मुक्ताकडून राखी बांधून घेतो. सावनीची नुसती चिडचिड चिडचिड होत असते. प्रत्येक गोष्टीमध्ये मुक्ताची सरशी होताना सावनीला बघवत नसतं. सावनीच्या अंगामध्ये कटकारस्थानं संपलेली नसतात. नवीन काय कटकारस्थानं करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.